नमस्कार, मी सचिन रणदिवे. मी पत्रकार आहे आणि मातंग समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी आता या मीडियाच्या समोर येतो आहे. परवा मुंबईमध्ये EVMच्या विषयामध्ये आंदोलन चालू असताना आमच्या गावातलं शहाजी वाघमोडे म्हणून आहेत, शहाजी बाळ म्हणून, त्या बाळाला माझं एक सांगणं आहे, अरे बाळा, तू माझं हे फोनपे, गुगल पे आणि माझं जे खातं आहे, तू जे म्हणतोय माजी आमदार राम सातपुतेंनी सचिन रणदिवेला 2,35,000 रुपये देऊन यांच्या आमच्या लोकांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे आणि रामभाऊ सातपुते हे माळशिरस तालुक्यामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. रामभाऊ सातपुतेंचं आणि माझं या प्रकरणात जे बोलणं झालं असेल ते सगळं CDR माझं तपासायचं आणि तुझं आणि तुझ्या मोबाईलचं सगळं CDR तपासायचं, तुझी नार्को टेस्ट करायची, माझी नार्को टेस्ट करायची. आणि इथून पुढील काळात तू जर माझी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर तुला जशास तसं उत्तर देईल. विनाकारण मला ह्या प्रकरणात जर तू वाढलं आणि तुला जर वाटत असलं मी लय मोठा आहे आणि मी असा आहे आणि तसा आहे, तुला त्या पटीतच उत्तर मिळेल. एवढीच माझी तुला विनंती आहे. आणि माझं फोनपे, गुगल पे सगळं चेक कर, एवढीच मी तुला या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.